नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता आषाढी एकादशी येते जवळ, त्याच्यासाठी आपण एक फराळी पदार्थ बघूया उपवासाचा. तर एक वाटी भगर घेतलेली मी. कोणी कोणी याला वरईचे तांदूळ असंही म्हणतात. धुवून घेणार आहे अगोदर मी. धुवून घेतलेली भगर. आता गॅसवर भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवूया. एक वाटी भगर घेतलेली आहे, अडीच वाटी पाणी घेणार आहे आणि गरम करून घ्यायचं पाणी. एक उकळी उकळी येऊ द्यायची पाण्याला. थोडं मीठही टाकून घेणार आहे मी, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. इकडे इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि जे इडलीचे प्लेट असतात त्यालाही तेल लावून घेतलेलं आहे मी अगोदर. ही सगळी तयारी करून ठेवायची. इडलीच्या भांड्यात पाणी गरम करून ठेवणे किंवा मग त्या इडलीच्या भांड्या प्लेटला तेल लावून ठेवणे, ही तयारी पट करून ठेवायची. आता जी धुतलेली भगर होती पाण्याला उकळी आल्यावर पाण्यात टाकून घेतलेली आहे. आता अजून एक दोन उकळी येऊ देणार आहे. थोडं पीठ घट्ट व्हायला लागलं की आपण गॅस कमी करूया. या पद्धतीने इडलीच्या प्लेटमध्ये टाकता आलं पाहिजे चमच्याने, इतपत पातळ ठेवायचं मिश्रण. आता ही प्रोसेस पटापट करायची. त्याच्यासाठीच इडलीच्या प्लेटला अगोदरच तेल वगैरे लावून ठेवायचं, नाहीतर मग ते काय होतं ना, भगरीचं हे जे मिश्रण आहे ते थंड व्हायला लागलं की मग इडल्या जमत नाही व्यवस्थित, म्हणून पटापट करायची ही प्रोसेस. झालेलं आहे सगळं मिश्रण टाकून. आता आपण झाकण लावूया आणि एक दहा बारा मिनटं वाफवून घेऊ. दहा बारा मिनटानंतर मी गॅस बंद केलेला होता आणि थोडं थंड होऊ दिलेलं आहे आणि प्लेट काढून घेतलेले आहेत. अगदी हातानेच निघत आहेत, चमच्याने वगैरे पण काढायची गरज नाही, एकदम आरामात सुटतात त्या इडलीच्या प्लेटमधून.
फक्त एकच आहे की मिश्रण गरम असतानाच इडलीच्या प्लेटमध्ये पण टाकायचं. थंड झालं की इडल्या जमत नाही मग त्याच्या. एक वाटी भगरीमध्ये आठ दहा बारा इडल्या होतात तयार. बघू शकतात झालेल्या आहेत, छान इडल्या तयार झाल्या आहेत मस्त. तोडून दाखवते मी तुम्हाला एक. या इडल्या तुम्ही चटणीसोबत किंवा मग आमसुलाची आमटीसोबत खाऊ शकतात. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.